राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुखजी यांनी माझ्याबद्दल एक ट्विट करून आपल्याला तांत्रिक बाबी समजणार नाही, आपण आपलं हसू करून घेऊ नका असे म्हटले आहे. माननीय अनिल देशमुखजी, आपल्याला वीज खातं कधीच समजणार नाही. बारा ऑक्टोबरची घटना ही कोणत्याही स्काडा एस एल डी सीवर सायबर अटॅक झाल्यामुळे झाली नाही आहे. दहा ऑक्टोबर पासनं आपल्या वीज खात्याच्या चारशे केव्हीच्या दोन लाईन ब्रेकडाऊनमध्ये गेल्या होत्या. आपल्या अधिकाऱ्यांनी ते ब्रेकडाऊन अटेंड केले नाही आहे. या दोन वाहिन्याचं लोड तिसऱ्या आणि चौथ्या वाहिनीवर आलं होतं. तिसरी वाहिनी सुद्धा ओव्हरलोड झाल्यामुळं, त्यावर स्पार्किंग होत असल्यामुळं ती गेली आणि जेव्हा चौथ्या वाहिनीवर लोड आला, चौथी लाईन जाणार होती, तेव्हा आपल्या ऑपरेटरनी चौथी लाईन बंद केली आहे. दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत काही सायबर अटॅक होत नाही. या सर्व अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे झालेली घटना आहे आणि सायबर हल्ला हा कधीही कंडक्टर तुटण्यावर होत नाही. सायबर हल्ल्याने कधी वायर तुटत नाही आणि त्यामुळं आपल्याला तांत्रिक बाबी समजत नाही आहे. आपण वीज खात्यावर बोलू नये आणि बारा कोटी जनतेला मूर्ख बनवू नये. हे आपलं अपयश आहे, आपल्या सरकारचं अपयश आहे.